माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्राचं राजकारण दर 3 दिवसांनी फार वेगाने बदलतंय, त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही असं मला वाटतं. पण आमचे लोक लढायला तयार आहेत सगळीकडे.
त्या ठिकाणी आपले आमदार आधी निवडून आलेले ते
हां, आणि भाजप आणि हे म्हटलं तर आमचं खूप वर्षाची युती आहे, त्यामुळे मला वाटत नाही त्याच्यात कुठलाही प्रश्न येणार म्हणून. असं
म्हणजे आपल्याला असं सुचवायचं आहे की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढेल अजितदादा गट.
मी असं काही बोललेलं नाहीये, तुम्ही माझ्या तोंडी शब्द घालू नका.
तुम्ही असं म्हणता 3 दिवसाला बदलतंय राजकारण.
नाही नाही, राजकारण बदलतं ना, तर काही लोक उभे राहत नाहीत, काहींचं अजून काय होतं, काही मुलाला उभं करायचं ठरवतात, तो मुलगा वेगळं बोलत असतो. आता आम्हाला आमचे आता उपाध्यक्षाबद्दल इतका मला आदर आहे, पण मी तर त्यांना 10-15 वर्ष ओळखते झिरवळ साहेबांना, पण ते असे मंत्रालयावरून उडी मारतील असं मला कधी वाटलं नव्हतं. पण इतकं पेसामुळे आणि ते भावना विवेश झाले आणि त्यांनी ते केलं, त्यांचा तो प्रश्न सुटला. म्हणजे मी उदाहरण दिलं तुम्हाला की असं माणसाचे खूप बदल होत आहेत राजकारणामध्ये, त्याच्यात मी म्हणून कुठलाही निष्कर्ष करत नाहीये, पण सांगते तुम्हाला अलर्ट राहा, तुम्हालाच breking news देण्यासाठी खूप धावपळ होते असं मला वाटतं.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.